नमस्कार, Chitra Katkar Kitchen मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. गुढीपाडव्याच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुख समाधानात आनंदात भरभराटीचं जावो. चला वेळ न घालवता आपण कृतीकडे वळूया. आता आपण पुरीचं पीठ कसं मळायचं ते बघूया. एक वाटी गव्हाचं पीठ चाळण मारून घेतलंय आणि ह्याच वाटीने दोन वाट्या मैदा घेतलाय. दोन मोठे चमचे बारीक रवा, हा रवा कच्चाच घेतलाय. एक चमचा साखर, चवी प्रमाणात मीठ. रवा आणि साखर विरघळण्यासाठी ह्याच्यात मी पाणी घालते. तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही पिठामध्ये घेऊ शकता. माझी साखर जरा जाडी आहे म्हणून मी भिजायला ठेवते रवा आणि साखर. इथे आपल्याला पिठामध्ये मोहन घालायचं आहे, तर पीठ जरा मी सारखं बाजूला करून घेते. आता याच्यामध्ये हे कडकडीत तेलाचं मोहन घालूया. दोन चमचे तेल मी कडकडीत गरम करून घेतले आणि आधी हे पीठ चमच्याने हलवा, तेल गरम असल्यामुळे हाताला चटका लागू शकतो. आता आपण हे पीठ हाताने चांगलं एकजीव करून घेऊया. आता हे हाताने पीठ एकजीव करून घेतले. गरम तेलाचं मोहन घातल्याने puri खुसखुशीत होते. आता आपण ही रवा आणि साखर घातलेली मिक्स करून घेऊया. तुम्ही ही वेगळी पण वाटीमध्ये भिजत घालू शकता, पण मी याच्यामध्येच दाखवले. असं सर्व एकजीव करून घेऊया. आता हे सर्व एकजीव झालेलं आहे. आपण थोडं थोडं पाणी घालून मळूया. एकदम पाणी घालण्याची घाई करू नका हा. पीठ मळताना घट्ट मळा. puri फुगलेली राहण्यासाठी साखर घालायची आणि साखर घातल्याने पुरीला रंगही छान येतो आणि puri चविष्ट होते. आपण पिठामध्ये रवा घेतलाय. रवा घेतल्याने puri तळताना फाटत नाही. पुरीचे पीठ घट्टच मळायचे, त्याच्यामुळे puri तेल जास्त शोषून घेत नाही आणि puri तेलकट होत नाही. पुरीचं पीठ पातळ झालं तर तेलामध्ये puri फुगणार नाही. तुमचं पीठ पातळ झालं तर त्याच्यात परत थोडं पीठ घेऊन मळा. पीठ मळताना घट्टच मळून ठेवा. इथे परत तेल घेऊ नका मळायला. आता हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. आता आपण हे अर्धा तास झाकून ठेवूया.
इथे आता आपला अर्धा तास झालेला आहे, पीठ छान मुरलेलं आहे. बघूया आपण. आता आपण या पिठाला हलकासा मळून घेऊया. आता आपण याचे गोळे करून घेऊया. गोळे तुम्हाला मोठी छोटी पुरी पाहिजे त्या आकाराचे बनवा. असे आपण दहा बारा गोळे करून घेऊया, म्हणजे पुरी लाटायला घाई होणार नाही. मी इथे लादीवरच पुऱ्या लाटून घेणार आहे, म्हणून मी थोडं लादीवर पीठ टाकून पुसून घेते. अशी मी लादी पीठ टाकून पुसून घेतले. आता हे मी पीठ फेकून देणार आहे. आता मी या पिठाचा एक गोळा घेतलाय, त्याच्याने ही लादी चांगली साफ करून घेते. अगोदर मी कपड्याने चांगली पुसून घेतलेली आणि हा पिठाचा गोळा मी कावळ्यांना घालणार आहे, फेकून देणार नाही. आता हा गोळा मी जरा हातावर घुसळून घेते आणि आता आपण हे लाटण्याला तेल लावून घेऊया आणि या गोळ्यालाही तेल लावूया. लाटताना उलट पालट करायची नाही, एका बाजूनेच लाटायची आणि तेल लावून पुरी लाटायची, कारण पीठ लावून पुरी लाटली तर ती पुरी तेलात टाकल्यानंतर पिठामुळे तेल खराब होतं. पुरी लाटताना जास्त पातळ पण नाही लाटायची आणि जास्त जाड पण नाही लाटायची, चपातीपेक्षा थोडी जाड ठेवायची. एकदम पातळ पुरी लाटली तर ती पुरी फुगणार नाही आणि जाड लाटली तर आतून कच्ची राहील. तुम्ही बघू शकता पुरी. आपण दहा बारा पुऱ्या लाटून घेऊया. तुम्ही बघू शकता चपातीपेक्षा थोडी जाड ठेवायची पुरी. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. चपाती एवढा पिठाचा गोळा घेतलाय. आता ह्या गोळ्याला आपण तेल लावून घेऊया आणि ही चपाती लाटून घेऊया. पण चपाती लाटताना एकदम पातळ लाटू नका. आपण चपाती लाटताना ही उलट पालट करायची नाही, एका बाजूनेच लाटायची. चपाती सगळीकडे सारखी लाटले, एकदम पातळ लाटायची नाही आणि एकदम जाड लाटायची नाही. बघू शकता. आता इथे मी असं झाकण घेतलंय डब्याचं, तुम्ही झाकण घ्या नाहीतर ग्लास घ्या आणि असे कापून घ्या. बघू शकता पुरी. इथे आपलं तेल तापले काय बघूया. तेल एकदम कडकडीत तापायचं नाही. असा गोळा वरती आला म्हणजे समजायचं आपलं तेल तापलेलं आहे. एकदम कडकडीत तेल तापलेलं असेल तर तुमची पुरी करपेल.
आता आपण puri टाकूया आणि गॅसची फ्लेम थोडी मोठी करूया. बारीक गॅसवर puri तळायची नाही. puri छान वरती आले, थोडीशी तिला दाबूया. आता आपण ही एक साइड झाल्यावरती पलटी केले. आपण बघूया दुसऱ्या बाजूने शिजले काय. झाले दुसऱ्या बाजूने. आता ही आपण puri काढून घेऊया आणि गॅस मंद करूया. आता आपण दुसरी puri टाकूया आणि पची फ्लेम परत मोठी करूया. तुम्ही बघू शकता पुरीला छान गोल्डन रंग आलेला आहे आणि छान टंब फुगलेली आहे. puri एक साइड झाल्यावरच पलटी करायची आणि सारख्या पुऱ्या उलट पालट करायच्या नाही, त्याच्याने पुऱ्या तेलकट होऊ शकतात. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या करून घेते. puri तळायला तेल कमी ठेवलंय, कारण ते तेल जास्त जास्त राहिलं की जास्त दिवस आपण ते कशात वापरणार. थोडं तेल असलं तर आपण भाजीला वापरू शकतो.
अशा प्रकारे तेलकट न होणाऱ्या टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार आहेत. shrikhand puri खायला कोणाला आवडत नाही? shrikhand puri तर सर्वांनाच आवडते. ह्या गुढीपाडव्याला तुमचा काय बेत आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आमची व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.